आपलं जीवन हे एकदाच आहे आणि या जीवनाचा आनंद घेतला नाही तर तुम्ही जीवनात जगून काय उपयोग केला. तर नमस्कार मित्रांनो, मी आलोक तुमचं स्वागत करतोय आपल्या चॅनलच्या एका मिनी ब्लॉगमध्ये. हे जे मंदिर गेलं ते अंत्रेमधील मंदिर होतं. हेही पहा मंदिर किती छान आहे. भैरवनाथ मंदिर आहे हे. तर तुम्हाला माहितीच आहे मला किती आवडतं फिरायला. तर आज आम्ही चाललेलो आहे कोल्हापूरला महालक्ष्मी आणि ज्योतिबाचं दर्शन घेण्यासाठी. तर ही बघा निसर्गाचा आनंद घेत घेत आम्ही चाललेलो आहे. हे पाणी आपण पाहू शकता, हे आहे आपली वारणा नदी. हे खूप मोठे आहे नदी, पाणी पण खूप आहे. या साईडून बघा इथं पाण्याचा फवारा कसा निघत आहे. पण हे बघा कणेरी मठावर आलेलो आहे मी. हे पहा महादेवाचं मंदिर आहे. पहा, आत महा महादेवाचं मंदिर आहे. हे पहा मांजर कसं खूप मस्तीमध्ये खेळत आहे, झोपलेलं आहे.
गेलास का काय?
हे पाहू शकता. हे पहा मंदिर कसं आहे. हे पहा आपलं गणपती गणेश. हे पहा किती मोठी मूर्ती आहे आपली शंकरांची. पाहू शकता खूप खूप म्हणजे खूप मोठी आहे मूर्ती. लोक इथे फोटो वगैरे काढत आहेत. हे पहा मी दाखवतो. गर्दी खूप असते कणेरी मठावर. कणेरी मठावर जे तुम्हाला काही दिसत आहे ते सगळं मातीचं तयार केलेलं आहे. हे पाहू शकता आपण. आवडलं तर like, share, subscribe and follow. Bye.